जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनल. मित्रांनो, यावर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस झाला. बऱ्याच ठिकाणी पूर परिस्थितीसुद्धा उद्भवलेली होती आणि बऱ्याच ठिकाणी जमिनीसुद्धा खरडून गेलेल्या आहेत. यामध्ये सोयाबीन असो, कापूस असो, जे खरीपातील जे पिके आहेत याचं पूर्णपणे अतोनात असं नुकसान झाले. घरांची पडझड झालेली, गुरेढोरे वाहून गेलेले आहेत. रस्त्यांची जमिनीसुद्धा नदीकाठच्या, गंगाकाठच्या व म्हणजे ज्या पूर्णपणे प्रवाहात आलेल्या आहेत त्या खरडून गेलेल्या आणि यामुळं शेती पिकांचं तसंच जमिनीची याची नुकसान तर भरून निघणार नाही, पण राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी ही दिवाळी गोड व्हावं म्हणून 8 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना 1356 कोटीचा हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि यामध्ये सर्वाधिक निधी आता सध्या कोणत्या जिल्ह्याला मिळाला आहे याचं सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. अपडेटला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, आपण या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. हा आपण या ठिकाणी बघू शकता, याची तारीख पण आहे 16 ऑक्टोबर 2025 रोजीचा हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर माहे सप्टेंबर 2025मध्ये राज्यात पुणे विभागातील सातारा आणि कोल्हापूर या 2 जिल्ह्यात तसंच छत्रपती संभाजीनगर विभागातील बीड, धाराशिव, लातूर, परभणी आणि नांदेड या 6 जिल्ह्यांसाठी शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता रुपये 1356 कोटी 30 लाख 22 हजार रुपये इतका निधी वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात आलेली आहे. आणि हा निधी लवकरच पुढील 2 ते 3 दिवसा म्हणजे दिवाळीतच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये डेबिट प्रणालीद्वारे जमा होईल. तर कोणत्या कोणत्या जिल्ह्याला आहे आणि आपलं कोणत्या जिल्ह्यासाठी किती मदत निधी याची आता आपण माहिती घेऊया. तुमच्या जिल्ह्यासाठी बघू शकता आपण या ठिकाणी सुरुवातीला आहे ही जी मदत आहे तर 2 हेक्टर मर्यादित आहे. पुणे विभागासाठी आहे पुणे, यामध्ये सातारा जिल्ह्यात सप्टेंबर 2025मध्ये आपण या ठिकाणी निधी बघू शकता, लाखामध्ये निधी आहे. तसंच कोल्हापूरमध्ये बघू शकता, त्यांचाही लाखामध्ये निधी आहे. छत्रपती संभाजीनगर विभागातील जो बीड जिल्हा आहे यासाठी 577 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झालेला आहे. धाराशिव जिल्ह्यासाठी 292 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झालेला आहे. लातूर जिल्ह्यासाठी 202 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झालेला आहे. परभणी जिल्ह्यासाठी 245 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झालेला आहे आणि नांदेड जिल्ह्यासाठी 2 कोटी 85 लाखाचा हा निधी उपलब्ध झालेला असा 1346.83 कोटीचा म्हणजे मराठवाड्यासाठी आणि पुणे एकूण राज्यातला जो आहे तो 1356 कोटी 30 लाख 22 हजारांचा निधी पुढील 2 ते 3 दिवसामध्ये शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. तर अपडेट आवडलं तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. भेटूया सगळ्या नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.